हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अंकगणितीय श्रेढी त्यामधील प्रत्येकी एक गुणांचे प्रश्न पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये पहा आपण आपण एक गुणांचे प्रश्न पाहिले होते, पण व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो कंटिन्यू करत आहोत. चला तर मग नेक्स्ट एक्झाम आपलं पहिलं एक्झाम्पल या व्हिडिओमधलं घेऊयात. थेरॉटिकलच एक्झाम्पल असणार आहे. थेरीचेच एक्झाम्पल आपण वन मार्क्सला कोणते कोणते विचारले जाऊ शकतात महत्त्वाचे ते प्रश्न घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पहिला प्रश्न दिलेला आहे, पहा प्रश्न पहिला दिलेला आहे, जर एका अंकगणिती श्रेढीसाठी A is equal to three point five, D equal to zero तर टी एन किती? आता टी एन किती म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, तर टी एनचा फॉर्म्युला आपल्याला माहीत असायला हवा. आता टी एनचा फॉर्म्युला मग आपण काय करू, आधी प्रश्नामध्ये जे दिलं आहे ते लिहून घेऊयात. दिलेली माहिती सुरुवातीला लिहून घेऊ. काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये, ए दिला आहे, ए काय आहे थ्री पॉईंट फाईव्ह. त्यानंतर काय दिलं आहे बघा, डी दिलेला आहे, डी लिहून घ्या. डी किती आहे झिरो. आणि आता काय आपल्याला वापरायचं आहे टी एनचा फॉर्म्युला. त्यांनी आपल्याला टी एन काढायला सांगितले म्हणून टी एनचा फॉर्म्युला लिहून घ्या. टी एन इक्वल टू म्हणजेच टी एन बरोबर काय फॉर्म्युला आहे, ए प्लस ब्रॅकेटमध्ये N minus one into D, बरोबर. आता आपल्याला बघा जे जे दिलं आहे ते लिहून घ्या. ह्याच्यामध्ये ए किती दिलेला आहे थ्री पॉईंट फाईव्ह अधिक एन दिलेला आहे का नाही, एन मायनस वन आहे असं, इंटू डी किती दिला आहे झिरो, बरोबर. आता हे कसं ब्रॅकेट सॉल्व करा, N minus one into zero मग काय येणार झिरोच येणार, कारण कोणत्याही संख्येने जर झिरोला गुणलं तर उत्तर काय येतं झिरो. म्हणजेच थ्री पॉईंट फाईव्ह अधिक ह्या ब्रॅकेटला गुणलं झिरोने तर झिरो येणार, म्हणजेच आपला टी एन किती आला थ्री पॉईंट फाईव्ह का, three point five plus zero three point फाईव्हच येणार, बरोबर. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल खूप इझी आहे. अशा पद्धतीने फक्त फॉर्म्युला यूज करून व्हॅल्यू पुट करा आणि इक्वेशन ते एक्झाम्पल सॉल्व करा. नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण. बघा प्रश्न दिलेला आहे दुसरा, T N equal to three N minus two या क्रमिकेचे पहिले पद काढा. आता पहिले पद ह्यांनी काढायला सांगितले. आता इथं कन्फ्यूज होऊ शकतात बरेचसे स्टुडंट. टी एन दिलेला आहे थ्री एन मायनस टू या क्रमिकेचे पहिले पद, आता कसं काढणार, असं काय फॉर्म्युला आहे का नाही. मग आपल्याला काय दिलेलं आहे, क्रमिकेचे पहिले पद काढायचे म्हणजेच काय एन इक्वल टू वन ही किंमत आपल्याला काय करावी लागेल, पहिले पद काढायचे म्हणजेच एनची किंमत आपल्याला वन हे टाक, पहिले म्हणजेच पहिला हा वन ही किंमत ह्या इक्वेशनमध्ये टाका. ही किंमत भरू. कशामध्ये? T N equal to three N minus two आहे असं लिहून घेतलं. त्यानंतर एन ही आपण एनची किंमत काय करायची? पहिलं पद काढायची म्हणजेच वन, त्याच्यामध्ये पुट करा थ्री इंटू वन, एनची किंमत वन मायनस टू, तीन गुणिले एक किती येतं? तीन वजा दोन, तीनातून दोन गेले किती येईल? एक. म्हणजेच आपल्याला टी एनची व्हॅल्यू मिळाली. खूप सोपं एक्झाम्पल आहे. अशा पद्धतीने एक्झाम्पल विचारले जाऊ शकतात. खूप महत्त्वाचे एक्झाम्पल आहे. दोन हजार चोवीस मार्चच्या दोन हजार चोवीसला हा प्रश्न प्रश्नपत्रिकेत आला होता. बघा अशा पद्धतीने नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण. पण परीक्षेत बघा असं जरी आलं तर इथं फक्त किंमत वेगळी देऊ शकतात, किंमत वेगळी देऊ शकतात, अशा पद्धतीने विचारलं जाऊ शकते. तेव्हा इथं पहिले पद काढायला सांगितले तर इथं दुसरे, तिसरे किंवा चौथे असे कोणतेही पद काढायला लावलं तर काय करणार, आपली एमची किंमत इथं कोणते दिले, पहिलं, दुसरं, तिसरं काय दिलंय ते एनची किंमत इथं टाकायची आणि ह्या ह्या इक्वेशनमध्ये ते व्हॅल्यू पुट करा आणि सॉल्व करा. ओके, चला नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण. तिसरं एक्झाम्पल बघा काय दिलेलं आहे. बघा तिसरा प्रश्न दिलेला आहे, पहिले पद दहा आणि दहावे पद चाळीस असलेल्या अंकगणिती श्रेणीतील पहिल्या दहा पदांची बेरीज किती? आता पहिल्या दहा पदांची बेरीज यांनी विचारले. मग आपल्याला इथं काय काय दिलंय? पहिले पद म्हणजेच काय, टी वन दिलंय आपल्याला. टी वन किती आहे? टेन. दहावे पद म्हणजेच टी टेन तो सुद्धा लिहू शकता किंवा टी एन किंवा टी टेन असं लिहिलं तरी चालतं, काय हरकत नाही. के किती दिलेलं आहे? चाळीस, बरोबर. या अंकगणिती श्रेणीतील पहिल्या दहा पदांची बेरीज किती? अंकगणिती श्रेणीतील पहिल्या दहा पदांची म्हणजेच एस टेन, बरोबर. आपल्याला एस टेन काढावं लागणार आहे. एस टेन म्हणजेच किती, हा क्वेश्चन मार्क आहे. मग आपण हे कसं सॉल्व करणार, आपल्याला फॉर्म्युला कोणता वापरावा लागेल? बघा इथे फॉर्म्युले ह्या प्रकरणामध्ये फॉर्म्युले खूप इम्पॉर्टंट आहेत, म्हणजे सूत्र, प्रत्येक सूत्र तुम्हाला पाठ करावे लागेल आणि प्रश्नामध्ये जो डेटा दिलेला आहे तो लिहून घ्या, म्हणजे जी माहिती दिली त्यानुसार ती माहिती अगोदर लिहून घ्या, त्यानंतर ठरवायचं की इथं कोणता फॉर्म्युला यूज करता येईल. बघा आता इथे एस टेन आपल्याला का दहा पदांची बेरीज काढायची, म्हणजेच मी कोणता फॉर्म्युला वापरणार, एस एनचा फॉर्म्युला वापरणार, बरोबर. S N equal to N by two म्हणजे एन छेद दोन ब्रॅकेटमध्ये T one plus T N, बरोबर, ब्रॅकेट कंप्लीट. त्यानंतर काय करायचं आपल्याला, एस टेन काढायचं आहे, राईट. पहिल्या दहा पदांची बेरीज, एन किती दिलेला आहे, दहा, बरोबर. एन म्हणजे एस टेन काढायचं म्हणजे एन काय दिले आहे, पहिल्या दहा पद म्हणजे एन, बरोबर. इथं लिहायचं विसरले मी, सॉरी. एन दहा दिलाय, बरोबर, भागिले दोन, टी वन किती आहे? टेन प्लस टी एन किती दिलेला आहे? चाळीस. सॉल्व करा बघा हे. बघा, बे बे एक बे, बे पंचे दहा, पाच गुणिले दहा अधिक चाळीस, हा ब्रॅकेट आहे म्हणजे हा गुणिलेच आहे, बरोबर. दहा अधिक चाळीस पन्नास आणि पन्नास गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस आणि हा शून्य आहे असा. म्हणजे एस टेन किती मिळाला आपल्याला? टू फिफ्टी म्हणजेच अडीचशे. अशा पद्धतीने हे इक्वेशन सॉल्व करायचं. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करूयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचे कोणी मित्र, मैत्रीण, नातेवाईक, बहीण, भाऊ कोणी दहावीला असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा की जेणेकरून त्यांना एक्झामसाठी याचा नक्की उपयोग होईल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट एक्झाम्पल पाहूयात. एक मार्काचेच क्वेश्चन पाहूयात, जे इम्पॉर्टंट असतील तेच देणार आहे, जेणेकरून परीक्षेत तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. सो आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. Thank you.